नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट शिरूर हवेली मतदारसंघ पदाधिकारी यांची नुकतीच वाघोली येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत शिरूर हवेली मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडेच हवा या आशयाचा ठराव करून तशी मागणी पक्षाचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर शिरूर हवेली मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची जबरदस्त तयारी केलेले राष्ट्रवादीचे माजी प्रवक्ते अजितदादांचे खंदे समर्थक चंदन सोंडेकर यांनी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांना विधान परिषदेवर संधी मिळावी अशी मागणी केली. सर्वानुमते पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे या मागणीचा प्रस्ताव पाठवण्याचा निर्णय घ्यावा असेही त्यांनी यावेळी सूचित केले. या बैठकीला राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका हरगुडे, सभापती दिलीप काळभोर, यशवंत कारखाना अध्यक्ष सुभाष जगताप, तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, अभियंता सेलचे डॉक्टर अमीन शेख, उद्योजक जीबी चौधरी, माजी सरपंच अण्णा महाडिक, नंदू पाटील काळभोर, सुनील कांचन, यशवंत कारखाना संचालक संतोष कांचन, महिला अध्यक्षा चारुशीला कांचन, युवक अध्यक्ष कुशल सातव, जयेश कंद, युवती अध्यक्षा उत्कर्षा गोते, निकिता पवार, सरपंच रंजिता गाडवे, महिला उपाध्यक्षा ज्योती थोरात, युवराज काळभोर, गणेश शेलार, जिल्हाध्यक्ष लीगल सेलचे शुभम खोमणे, नवनाथ गायकवाड, दिलीप गाडेकर, विशाल वाळके, दत्ता वीर, गणेश थोरात, विशाल वाल्हेकर, निलेश थोरात, सोमनाथ आव्हाळे, राजेंद्र शेंडगे, विजय थोरात आदी राष्ट्रवादी काँग्रेसचे विविध सेलचे अध्यक्ष पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
वास्तविक जिल्ह्याच्या अध्यक्षानंतर प्रोटोकॉलनुसार बोलायला नाही पाहिजे, परंतु शिरूर हवेली मतदारसंघामध्ये आपल्या लोकसभेच्या पराभवानंतर जुन्नर आता मोठ्या माजी अध्यक्ष नंदू पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर जमलेल्या सर्व सेलच्या विविध पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो की ज्या पद्धतीने आपण आपले संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर हे आपल्या तालुक्यामध्ये शिरूर हवेलीमध्ये आमदार असताना आपल्या संघटनेच्या पाठीशी ठामपणे उभं राहतात, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना उपस्थिती लावतात. या पद्धतीने आपण शिरूर हवेली मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मिळण्यासाठी जो ठराव मांडला त्याच पद्धतीने आगामी काळामध्ये आपले प्रदीपदादा गारटकर जे आहेत त्यांचा 40 वर्ष राजकारणाचा अनुभव आहे आणि अनेक वर्ष अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी अजितदादांच्या विकासाच्या राजकारणाच्या बरोबर आलेले आहेत. त्या प्रदीपदादा गारटकर यांना विधान परिषदेवरती नियुक्ती करावी याच्यासाठी शिरूर हवेली.